शांताराम, मी म्हणलं शांताबाई कशाला आली बाबा आमच्या घरी, ते रात्री आठ वाजे. आता तर मस्त गाणे बिणे म्हणून राहिले बापा, सगळ्या बाया आल्या एकत्र जमा झाल्या, मस्त खेळून राहिले. बरोबर आहे ना सरपंच भाऊ, त्यांच्या बरोबर आहे. आता शिमग्याला खेळतील नाही तर का? मी म्हणलं आपणच कशाला मागे राहायचा नाही का? चला ना आपणही पत्ते बित्ते खेळू. हो बरोबर तर म्हणत आहे तू. काय म्हणते रमेश? बापा झोपायला गेलो तर झोप नव्हती लागत, तर म्हणलं आपणही जावा आता थोडासा फिरून यावा. हो हो चला खेळू आपणही. तर मग आणा ना आता, कोणाजवळ आहेत पत्ते तर आणा मग. घरी आहेत बा, मी आणलो नाही आता सोबत. बट शांताराम, मग आणायला नाही पाहिजे होता का सोबतच? हां, आत्ता जाऊन आणतो. काय म्हणतो सरपंच भाऊ? हा, बोल ना बाबूराव, काय म्हणत आहे? हम्म, याच्या ना खुरापाती दिमागात काहीतरी आयडिया आहे. मी का म्हणतो असे नुसते पत्ते खेळाल तर का मजा येणार आहे? मग बापा कसे पत्ते खेळायचे तर? होड लावायची म्हणते का का? नाही नाही, आम्हाला होडबीड काही लावायची नाही आहे. एन्जॉय म्हणून खेळायचं. आ, सगळे डरपो का तुम्ही? होड लावल्याशिवाय खेळामध्ये मज्जाच नाही येत ना. अरे तर होड लावायसाठी पैसे तर पाहिजेत. हं, आपल्याकडे नाही रे बा पैसे वगैरे. पहा आता तुमच्यासारखा माणूस म्हणेल की पैसे नाही आहेत तर कुठं होईल का? तुमच्याकडे ना पुष्कळ पैसा आहे, तुम्ही राहू द्या, तुम्ही सांगा नको. मी का म्हणतो काही पैशाची होड खेळायची नाही आहे. तर मग पैशाची नाही खेळायची आहे म्हणते तर होड कशाची खेळायची आहे मग? आता आपण पत्ते खेळू, जो कोणी हारेल ना त्याच्याकडून उद्या पार्टी. नाही रे बाबा, नाही रे बाबा.
नाही रे बाबा, नाही रे बाबा.
बाप रे बाप, असे घाबरले जसा काही मी तुमच्याकडून उद्या जेवणाचीच पार्टी मागतो. अरे बाबा एक एक कप चाय तर पाजू शकता ना? हा हे हे ठीक आहे, हे ठीक आहे. घाबरूनच दिला होता बाबूराव तू तर. अरे तर बाबा मी पण खेळत आहो ना, मी जिंकीन असा कशावरून आहे? हा मग जेवढा झेपेल तेवढाच करेल ना माणूस. अरे तर नुसता चायच का, त्याच्यासोबत काही नाश्ता बिस्ता? आता तुमची इच्छा बापा, नाश्ता ठेवता की नुसता चायच ठेवता? नाही नाही, नुसतं चायमध्ये मजा नाही येईल, बढियापैकी नाश्ता आणि चाय. ठीक आहे ना मग, जो हारला त्याच्याकडून नाश्ता ना चाय. चला ठीक आहे, मी आणतो पत्ते जाऊन. तोपर्यंत इथं चटया गिटया बसायची व्यवस्था करा. बाबूराव मी आणतो चटई, चांगली फरची आहे तरी इथं वर, हं? तिथंच बसून कशाला चटई लागते? हो ना, जागा चांगलीच आहे, राहू द्या राहू द्या.
चला मस्त मजा आली, कोणाचीच टीम हारली नाही बापा. बघा ना कसे खेळून राहिले हा मुलं, बघा मस्त खेळून राहिले. चला रे बाबा चला आता घरी चला. चला तर मग का बनवणार हा होळीला? आमच्या इथं ना करंजा बनवशील म्हणत होते, करंजा बनवीन मी. अं, मी तर पुरणाच्या पोळ्याच बनवीन म्हणतातही ना, होळी रे होळी पुरणाची पोळी. हो हो, पुरणाच्या पोळीच्याच नैवेद्य करतात म्हणा. हां पण सगळेच जण नाही बनवत पुरणाची पोळी, कोणी काही कोणी काही बनवते. आणि हो दुर्गा, आता शिमगेचा कंट्रोल आणली असतील ना? हो आणली ना. मग साडी मिळाली का? हो हो साडी मिळाली ना. चांगली आहे का साडी? हां आहे बरी. ह्या सूर्यकांतालाही मिळाली साडी हो ना सूर्यकांता? हो हो मलाही मिळाली. कोणाकोणाला मिळाली साडी? आमच्याही घरी मिळाली साडी. अजून तेलाचा पॉकेट आहे, डाळ आहे, रवा आहे. चांगला आहे चांगला आहे मस्त. हं? आणि साखरही मिळाली असेल ना? हो हो साखरही आहे ना. बहिणी तुम्हाला नाही मिळाली का? बापा ते साडी सुडी नाही मिळाली आम्हाला. हं, जाऊ द्या जाऊ द्या, ज्यांना मिळाली त्यांना मिळाली. सगळ्यांनाच देणार आहे का सरकारही? मी काय म्हणते, उद्या कोण येता मग बाजाराला? सामान बिमान घ्यायसाठी जावं नाही लागेल का? ताई तुम्ही जाणार आहात का? मी येईन. ना सिटी माझ्या मागे नुसती लागली आहे. तुम्ही मला पिचकारी घेऊन दे पिचकारी घेऊन दे म्हणून. हो आता होळी आली तर पिचकारी घेऊन देशील नाही तर का? अं, कुंता येशील का तू? आता विचारते बापा यांना का म्हणतात तर. चला चला आता चला, खूप वेळ झाली आता. चला या रे बाई माधुरी, पांडू चल घरी चल. ए गुड्डी चल बेटा. मम्मी थांब ना थांब ना एक मिनिट थांब. नाही ना ग आता खूप वेळ झाली, चला ना चला चला बंद करा. <laughs> पडली ते पाय पडली. ए सिटी थांब मी येते. चला लवकर या एका मिनिटात. हा हो हो मम्मी. ए बापा यांची तर झोपच नाही खुलत आहे. बेडरूम मधून आले आणि इथं लोटले. हो सोनूचे बाबा, सोनूचे बाबा
हम्म
घ्या ना चहा आणली ना.
हो हो.
काहून रात्री झोप नाही झाली का तुमची?
अरे उशीर झाला ना झोपायला.
हो ना बापा, तुम्ही किती वाजे आले जी? हां आम्ही आलो तर याचेच होते तुम्ही लोक तर.
आता म्हटलं आपणही खेळावा, बाया सगळ्या खेळत आहेत तर. आम्ही खेळायलाच बसलो तर साडेनऊ वाजून गेले होते. तरी हो बारा वाजेपर्यंत खेळलो असू ना मी.
मग आम्ही तसं नाही केला बापा. आम्ही साडे दहा वाजले होते घरी आला तर. झोपही झाल्या पाहिजे ना आपली. चला आता पटकन चहा प्या आणि आंघोळ बिंघोळ करून घ्या म्हणजे फ्रेश वाटेल.
आणि कोठ्याकडे कोठ्याकडे जायचं नाही आहे का?
जाऊन आली ना मीच, तुम्ही काही उठत नव्हते तर म्हटली आता झोपू देते यांना. झाडझूड वगैरे करून आली. सेन तर एकही नव्हता बापा. सगळ्या ह्या चाकोल्या बिकोल्या बनवायला नेला का का तर माहीत नाही. सण ते बरं आले का बस सेन राहतच नाही.
आता नेऊ दे नेतात तर हं? सारवा बिरवासाठी नेतात, आता सी- होळीच्या चाकोल्या बनवासाठी नेला असतील. त्यानंतर उद्याची होळी आली
हो ना जी, उद्याचीच तर आहे.
तर सामान वगैरे लागेल ना हं? आता आज तर मला वावरातच काम आहे.
अहो तर आम्ही आज जाणार आहोत, आता तुम्हाला सांगणारच होती.
असं का, तुम्ही लोक जाणार आहात का?
हो हो कुंता आहे आणि रजनी आहे आणि सरपंचीन ताई पण येईन म्हणत होत्या आणि कावेरी येईन म्हणे. जातो आम्ही चार पाच बाया जातो मग मिळून, ॲटोनच जातो मग. ओ प्या ना चहा प्या ना, थंड होईल ना.
हो हो पितो पितो.
अरे बापरे, दोन घुटात नाही तर पार संपवूनच टाकलं ना.
हम्म थंड चहा आणली होती.
किती वेळची आणली होती इथं धरून उभी होती. मला आधी प्या म्हटली तर तिथं गोष्टीच्या सटाळ्या लावल्या.
कोण सांगत बसली गोष्ट?
आणू का दुसरा आणू?
नाही नाही, राहू दे राहू दे. झाला झाला चहा झाला ना झाला, आता वाटते फ्रेश.
अहो काढू का मग आंघोळीला पाणी?
हं हो हो अं, नाही नाही थांब थांब थांब.
बापा हा काय आहे तुमच्या? हो नाही नाही हो.
अरे थांब, दोन नंबर कडून येतो पटकन.
हम्म, जा लवकर. केली असती आंघोळ तर बरा झाला असता.
करून घे ना तर तू करून घे आंघोळ.
हो करतो, पाणी गरम आहे मग तुम्ही कराल. ए मम्मी मी येते ना. तू कशाला येशील? हा मी आणीन म्हटली ना तुला, जो जो लागते तो तो सांग. आणि आता होळी झाल्यानंतर तुझे पेपर आहेत ना, मग अभ्यास कर ना. मम्मी मग बरोबर माझं सामान आणशील ना? हो हो आणीन, का का लागते ते सांगून दे. आणि ताई येत आहे ना आज? केव्हापर्यंत येईल तर मम्मी ताई? येईल तीन चार वाजेपर्यंत. हट मम्मी, मी आली असती तर.
बापा ताटही नाही बनवली काही नाही ना, जेवायला या म्हणते ना.
अहो ताटं बनवत होती तर हे आपलीच लावत आहे म्हणते, मी पण येईन मी पण येईन म्हणते. समजवा ना बापा हिला.
आता येतो म्हणत आहे तर ने ना तर तू पण.
हम्म, मला माहित होता असेच म्हणाल म्हणून तुम्ही. न्यायचं काही नाही, आता होळी झाल्यानंतर पेपर आहेत तिचे, घरी राहील तर अभ्यास करेल. ऊन गिन किती आहे तिकडे बाहेर? हं?
हो तर तिला नाही नेऊ म्हणते तर ती मग अभ्यास करेल का? तिच्या मन लागेल अभ्यासामध्ये?
करेल नाही तर का? जाऊ द्या, मी नाही जात, तुम्ही जाल आणाल सामान. नाही येत ना तर कधी अशीच करते. आता परीक्षा होऊ दे गुड्डी, हं? मग जाऊन ना वाटल्यास. आता माझ्यासोबत त्या काकू वगैरे मावशी वगैरे आहेत, मग तुझी परीक्षा झाल्यानंतर पप्पाजीसोबत मस्त जाऊ, हं? गन्ना ज्यूस वगैरे पिऊ बढिया. हो ठीक आहे. का पाहिजे तुला सांगून दे. तो चेहऱ्याला लावायचा मुकुट आणि पिपारी पाहिजे आणि फुगे पाहिजेत, फुगे दोन पाकिट आणशील मम्मी फुग्याचे. बाप रे बाप, दोन पॉकेट काऊन नाही आणशील का? आणीन ना माझी मा, आणीन आणीन.
अं, चला आता जेवण करून जा बाई गुड्डी, आजीला आवाज दे.
हो पप्पाजी. बाप रे बाप, का जिद्दीली पोरगी आहे नाही. मम्मी आवाज आला मला. हा जा आजीला बोलो.
कशाने चालल्या तर तुम्ही मग?
अहो कशाने जाऊन? ॲटोने जाऊन ना.
अं, नाही म्हटलं विशाल सोबत जात असणार तुम्ही दोघ्याच जणी म्हणून विचारलो.
हो नाही नाही, आम्ही चार पाच जणी आहोत, तर ॲटोनेच जाऊन मग आम्ही.
असं असं ठीक आहे.
ए मम्मी मम्मी मला पिचकारी घेऊन दे ना.
थांब ना पांडू, घाई नको करू, थांब.
नाही नाही, मला पहिले पिचकारी पाहिजे, मला पहिले पिचकारी पाहिजे.
का झाला कावेरी? बघा ना वहिनी, हा ऐकतच नाही आहे. मला पिचकारी घेऊन दे, पिचकारी घेऊन दे म्हणत आहे. आता पिचकारीच घ्यायसाठी आलो ना, आता आधी त्याला पिचकारी घेऊन दे, गुलाल वगैरे नंतर घेऊ आपला सामान, त्याला घेऊन दे आधी पिचकारी म्हणते तर. बापा ना हे रजनी ना सिटी तर. ताई ते पाय ते त्या दुकानामध्ये पाहून राहिले बापा, पिचकारी पाहत आहेत का का पाहत आहेत का? ए रजनी इकडे ये ना.
घेऊ द्या ना शांतताई, घेऊ द्या, तिथं घेताय ना घेऊ द्या. तिच्या मुलीला आवडली असेल एखादी तिथली पिचकारी तर ते बोंबलत असेल. चला आपण ह्या दुकानामधला घेऊ, मग तिकडे जाऊ.
अजी काकू बोला ना, का पाहिजे?
पिचकारी सांग दादा, ते पहिले पिचकारी सांग कितीची आहे तर.
काकू पन्नास रुपयापासून आहेत. पन्नासची आहे, साठची आहे, सत्तरची आहे, ऐंशीची आहे, शंभरची आहे, दीडशेची आहे, दोनशेची आहे.
पन्नासपेक्षा कमीची नाही आहे का?
नाही नाही काकू, पन्नासपेक्षा कमीची आहेच नाही.
का म्हणते कावेरी? हं? पन्नासच्या खाली नाही आहे म्हणते. एका म्हणतो वहिनी, इथून आपण गुलाल वगैरे घेऊन टाकू. हं? आणि ते रजनी वहिनी वगैरे पाहून राहिले ना तिकडे पिचकारी, त्याच दुकानात पाहू मग. मग कसा भावटाव करायला बरं होते. तसेही म्हणते का? ठीक आहे, मग इथून गिल गुलाल घेऊन टाकू, पाहू मग दुसऱ्या दुकानामध्ये. आणि कावेरी त्या पांडूचा हात पकड बरं. फालतूमध्ये आपण इकडे सामान घेण्यात राहू बिजी. हां नाही हे मुलं जिकडे दिसला सामान तिकडे परतात मग. हो हो वहिनी हो. पांडू हात पकड बेटा माझा.
मी नाही पकडत मम्मी, तू मला घेऊन नाही देत.
घेऊन देतो ना बेटा, घेऊन देतो, थांब ना. चांगलीवाली पिचकारी घेऊन देते मस्तवाली. हां थांब, आता गुलाल बिलाल घेऊ दे, मग त्या दुसऱ्या दुकानातून घेऊन, इथं चांगली आहे नाही.
हं, ठीक आहे मम्मी, ठीक आहे.
चला घ्या ना बाबा गुलाल घ्या ना. द्या जी भाऊ गुलाल द्या बरं. सगळ्या कलरचे द्या.
हो तर काकू किती कितीचा देऊ सांगा ना.
ते असतील ना दहा दहा वाले पॅकेट नाही आहेत का पॅक केले?
आहेत ना काकू आहेत, दहाचे आहेत, वीसचे आहेत ना तीसचे पण आहेत. मी म्हणलं एक दोन किलो नेता का का?
नाही नाही बाबा, एक दोन किलो गुलाल नेऊन का करणार आहोत? शांतताई दहा दहा रुपयाचे घेतलं सगळे कलर तर होऊन जातात ना? हो हो होतात ना. दादा मग मला दे पाच कलर, तर पन्नास रुपयाचे होऊन जातील नाही का? कोणता तू किती घेते? ताई मी पण घेते ना पाच कलर. कावेरी बाई तू किती घेते? वहिनी तीनच घ्या, तीनच. मग अजून याच्यासाठी कलर घ्यावा लागेल ना. ताई ते फुग्याचे पाकिट म्हणाल. हो बापा मलाही घ्यायचे आहेत फुग्याचे पाकिट. मी पाच कलर घेऊन घेते. दादा एक काम कर, आम्हाला तिघींना पाच पाच दे कलर आणि एका पॉलिथिनमध्ये तीन कलर दे.
म्हणजे तुम्हाला तिघी जणींना पाच कलर पाहिजेत ना?
हो हो
आणि त्या ताईला तीन पाहिजेत हो ना, तीन पॅकेट.
हो हो दादा बलूनचे पॉकेट दे.
बलूनचे पॉकेट किती पाहिजेत?
दोन दोन देऊन दे.
सगळ्यांनाच पाहिजेत ना?
आता सगळ्यांच्याच घरी मुलं आहे. इंदुताई तुम्ही घेता की नाही बलूनचे पॉकेट? घेते ना बापा, माधुरीला तर आवडतात. तर बलूनमध्ये रंग भरून फेकते मार इकडे तिकडे एकामेकाच्या अंगावर. बरा झाला कावेरी हं त्या दुकानामध्ये पिचकारी नाही घेतली तर. हां पाय ना आता हा म्हणते की मला सिटीनं घेतलं तशीच पिचकारी पाहिजे म्हणते. मग नाही तर का बहिणी, मला माहीत आहे ना याचा, म्हणूनच तर म्हटले की आता नाही घेऊ, नंतर घेऊ तिकडे म्हणून. त्या दुकानामध्ये तर ह्या साध्यावाल्या पन्नास रुपये म्हणे, ह्या पिचकारीचे ना दीडशे रुपयेच म्हणत होता, पण ना मोठ्या मुश्किलमध्ये शंभर रुपयाला दिलं.
हे सिटी म्हणत होती मला दुसरी पिचकारी पाहिजेच नाही, हेच पाहिजे हेच पाहिजे, लावून दिलं वगैरे. आता कुठे गेला बापा हा दुकानवाला? ताई ते मिठाईची दुकान त्यांचीच आहे ना, हं? चल ना मिठाई घेऊन तिथंच मग हे पिचकारीचे पैसे देऊन द्याल तुम्ही, मी तर दिली बाबा. लागून आहे हेच का? हो हो चला चला. तुला कसा माहीत का रे? हो हिच्या रिश्तेदाराची वगैरे असेल. नाही नाही बाबा, माझ्या रिश्तेदारा बिश्तेदाराची नाही आहे दुकान. मी त्या दुकानामध्ये घेत होते ना सामान, तेव्हा मी ह्या दुकानात होती. हे सिटीनं ऐकतच नव्हती. ह्या ब पिचकाऱ्या पाहिल्या तर बस इथलंच पाहिजे तिथलंच पाहिजेत, म्हणून मी काही तिकडे आली नाही. तर तो भाऊ सांगत होता, म्हणते हे मिठाईची दुकान आमचीच आहे म्हणते, मिठाई वगैरे लागेल तर घेऊन टाका म्हणते आमच्या दुकानातूनच म्हणते, म्हणून म्हणला चल ना तर मग तो दुकानवाला आहे तिकडेच आहे. कशा दिल्या काकाजी गाठ्या कशा दिल्या?
वीस रुपये पाव ताई, वीस रुपये पाव.
वीस रुपये पाव जास्त होत आहेत ना, एवढे रेट वाढून गेले का गाठ्याचे? बरोबर लावा भाऊ, हां बरोबर रेट लावा, आम्हाला चांगले अर्धा अर्धा किलो पाहिजेत.
असा का अर्धा अर्धा किलो पाहिजेत का? बरं ठीक आहे, पाच रुपये कमी देऊन द्याल.
एका पावावर पाच रुपये कमी का?
नाही नाही ताई, हां आता इथंच मारता का मला? आता किलोवर पाच रुपये म्हणलं कमी.
नाही नाही ताई, हे जास्तच होऊन राहिले ना. हं म्हणा पस्तीस रुपयात देऊन दे म्हणून अर्धा किलो. त्यांचेही पाच रुपये गेले ना, आपलेही पाच रुपये गेले. बघा दादा, तुमचेही पाच रुपये गेले आणि आमचेही पाच रुपये गेले. पस्तीस रुपयाला अर्धा किलो लावून द्या.
नाही होत ना ताई, एक तर पिचकारीमध्ये माझ्या घाटाच केले. आता हे मुलगी रडत होती तर चला बा देऊन देतो म्हणला, तर मग हा मुलालाही पाहिजेत होती ना. हं? आता तुम्ही सगळे एकच सोबत आले होते, मग यालाही द्यावं लागली.
काही नाही होत, तुमच्या विकरा ना चांगला होईल. आणि मुलांना खुश केले ना तर तुमच्या पहा सामान कसा पटापटा विकते तर.
हो जी बाबा, आता आशीर्वादच पाहिजे माणसाला. चला ठीक आहे, देतो मग पस्तीस रुपयाला अर्धा किलो. किती दे- देऊ? सगळ्यांनाच पाहिजे का अर्धा अर्धा किलो?
हो हो, सगळ्यांनाच अर्धा अर्धा किलो पाहिजे.
चला बापा, मी आता अर्धा अर्धा किलो यांना देत आहो ह्या मला. तोपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हा सगळ्यांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
बघा बाबा, आज दुकानदार भाऊंनी पण सबस्क्राईब करा चॅनलला म्हटलं तर करा मग नक्की चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा.